सध्या आपण उभे आहोत शिरूर तहसील कचेरीच्या समोर.
कांद्याला भाव नाही, चोऱ्या करायला जमतं का?
या ठिकाणी आपण अनेक लोकांशी या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करणार आहोत. त्या ठिकाणी सर्व व्यावसायिक लोक आहेत, काही कर्मचारी लोक आहेत, काही रिटायर्ड ऑफिसर आहेत मिलिटरीचे. आपण पहिल्यांदा बीजी पाचरणे साहेब यांच्याकडून जाणून घेऊया की तुम्ही ही जी वन रँक पेन्शन जी आता आलेली, ही वन रँक पेन्शन म्हणजे काय आणि तुम्हाला यात समाधानी आहे का, या सरकारबद्दल तुम्ही समाधानी आहे का, किंवा आणखीन काय या सरकारकडनं अपेक्षित होतं बाकी आहे असं तुम्हाला वाटतंय?
तर गेले 50 वर्ष आता कुठल्याही गव्हर्नमेंट केलं नाही. वाईट हे वाटतं की सैनिक लढतो, पोटावर लढतो. जर पोटात असं अन्न असेल तर तो लढतो. तर वन रँक वन पेन्शन ही सैनिकांना कधी कधी म्हणजे खूप चालू होतं. ते चालू हायकोर्ट जावं, सुप्रीम कोर्ट जावं, इकडे आणि कोणी केलं नाही. फक्त मोदींनी हे जे केलं ना पहिले काम, वन रँक वन पेन्शन, प्रत्येकाला आता 22 वर्षामध्ये पेन्शन मिळते. 22, 23, 40, 45, 40 रँक वाढले, पेन्शन वाढते. तर आमचे अलाउन्सेस हाय अलाउन्स तिथं बर्फ बर्फ पडला असतो, -10, 20, 30, 40, 50 डिग्री टेम्परेचर तिथं असतो. त्याला आमचे अलाउन्स वाढवले. तो अलाउन्स वाढल्यानंतर जो सैनिक देशात कामी येतो बॉर्डरवरती, त्या बॉर्डरकरता पहिले गव्हर्नमेंट 5 लाख आणि 10 लाख दिले होते. आता ह्या गव्हर्नमेंटनी, या मुख्यमंत्र्यांनी 50 लाख त्यांचे आणि 50 लाख गव्हर्नमेंटचे, असे 1 कोटी महाशासनाचे आणि 1 कोटी आपलं केंद्र शासनाचे, आपले हे कोण आपले नरेंद्र मोदी, आणि 2 कोटी झाले तर 2 कोटी फिक्स केलं तर आम्हाला 2 लाख महिना. पण त्या बायला जी जी आता म्हणजे शहीद झाले जवान त्याच्या बायकांना जवळजवळ 2-2 लाख रुपये महिना ते आपलं हे मिळेल, व्याज मिळेल. आणि त्यानंतर त्यांना नोकरी करतात. आता सध्याला हे पुण्याचे जिल्हाधिकारी असू किंवा जिल्हा संघटना अधिकारी असू, त्या लोकांनी त्यांनी परत मिटिंग बोलवली. जेवढे जेवढे आता शहीद झाले त्यांना 5 एकर जमीन गव्हर्नमेंट दिली, त्यात आपली बिराज असावी ना, त्याच्याबद्दल त्यांना माहिती दिली. आमच्या दर महिन्याला मिटिंग होती. आमचे जिल्हा सैनिक बोर्डाचे अध्यक्ष ह्या नात्याने म्हणजे मला नाही वाटतं की काय कमी पडलं. मोदींनी खूप चांगलं काम केलं, खूप खूपच चांगलं.
अशा प्रकारे माजी सैनिक आहेत, ऑफिसर रँकचे बीजी पाचरणे यांनी सांगितलं वन रँक पेन्शनमुळे या ठिकाणी सैनिकांना खूप मोठा फायदा झाला आहे. जे 5 ते 10 लाख रुपये शहीदांना मिळायचे ते आता कोटीमध्ये मिळतात. आपल्या बरोबर या ठिकाणी शेतकरी सुद्धा आहेत. दादा, तुम्ही काय सांगता की आज या सरकारबद्दल तुमचं काय अपेक्षा आहे? काय झाल्या अपेक्षा पूर्ण का काही अपूर्ण आहेत की तुम्हाला कसं वाटतंय सरकार?
अपेक्षा हळूहळू पूर्ण होताना दिसत आहेत, बऱ्यापैकी होताना दिसत आहेत. आणि शेतीच्या बाबतीत म्हणाल तर ऊस हे महत्त्वाचं पीक असतं शेतकऱ्याचं. तर याच्या आधी सगळे सहकार व साखर कारखाने त्याचे काही सगळे संस्था ह्या राष्ट्रवादीच्या ताब्यात असताना सुद्धा कधी FRP पूर्ण मिळाला नाही. पण आता एवढे कमी कमी समजा ऊस असताना वगैरे सुद्धा FRP मात्र नक्की तेवढी की सरकारच्या माध्यमातून त्यांना इकडून त्या FRP तरी मिळते आणि थोडीशी कामं चालली जातात. व पूर्वीची धरणाच्या बाबतीत नदी जोड प्रकल्प, आज गडकरी साहेबांचं एवढं मोठं विजन आहे,
म्हणजे तुम्ही FRP बाबत समाधानी आहेत आणि तुम्हाला म्हणजे शेती संदर्भात तुम्हाला जे काम समाधानी.
समाधान आणि पुढे पुढे काम होतील अशी अपेक्षा आहे, होत राहील.
आपल्यासोबत आणखी व्यावसायिक आहेत. तुम्ही कन्स्ट्रक्शन
FRP पूर्ण मिळाला नाही, पण आता एवढे कमी कमी समजा ऊस असताना वगैरे सुद्धा FRP मात्र नक्की तेवढी की सरकारच्या माध्यमातून त्यांना इकडून त्या FRP तरी मिळते आणि थोडीशी कामं चालली जातात. व पूर्वीची धरणाच्या बाबतीत नदी जोड प्रकल्प, आज गडकरी साहेबांचं एवढं मोठं विजन आहे,
म्हणजे तुम्ही FRP बाबत समाधानी आहेत आणि तुम्हाला म्हणजे शेती संदर्भात तुम्हाला जे काम समाधानी.
समाधान आणि पुढे पुढे काम होतील अशी अपेक्षा आहे, होत राहील.
आपल्यासोबत आणखी व्यावसायिक आहेत. तुम्ही कन्स्ट्रक्शन लाईन संदर्भामध्ये किंवा तर प्रमोद गायकवाड हे व्यावसायिक फॅब्रिकेशन व्यवसाय आहे, संबंध त्यांचा कन्स्ट्रक्शन लाईनशी संबंध आहे. आपण त्याच्यात जाणून घेऊ. तुम्हाला याचा काय GSTचा, नोटाबंदीचा किंवा ह्या रेराचा काय परिणाम जाणवला का? चांगला झाला का वाईट झाला?
GST आणि रेरा याचा आम्हाला काहीच परिणाम जाणवला नाही. उलट 2 नंबरमध्ये जे पर्चेसिंग व्हायचं ते आता 1 नंबरमध्ये होऊ लागलं. शासनाच्या करामध्ये वाढ झाली आणि आम्हाला काहीच तोटा नाही, उलट फायदा झाला.
अशा प्रकारे तुम्हाला ह्या रेराचा किंवा ह्या GSTचा काही तोटा झाला नाही, उलट ते उत्पन्न वाढलं, सरकारचं टॅक्स वाढला असं तुमचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपल्या बरोबर एक व्यावसायिक आहेत, हे टपरीधारक आहेत, वडापाव चहा वगैरे करून विकतात. तुम्हाला काय सांगता येईल की तुम्हाला या सरकारच्या काळामध्ये कसं वाटतंय की मोदी सरकारने चांगलं केलं, वाईट केलंय, तुमच्या धंद्यावरती परिणाम झाला, काय अपेक्षा होती तुम्हाला?
नाही, सरकार कोणाचंही असो, परंतु सध्याच्या या अलीकडच्या 2-4 वर्षामध्ये आहे ना, सर्वसामान्य आमच्यासारख्या छोट्या व्यावसायिकाला रॉकेल वगैरे काळ्या बाजाराने घ्यावं लागायचं. कधी 60 रुपये, कधी 70 रुपये, कधी 50 रुपये, मनमानी कारभारीने ते रेट ठरवायचे आणि आम्हाला ते घ्यावं लागायचं मजबुरीने व्यवसायासाठी. परंतु या मोदीने म्हणण्यापेक्षा ते BJP सरकार असो या मोदी असो, जी काही ही व्यवस्था आहे या व्यवस्थेमुळे सर्वसामान्य गरीब लोकांना गॅसची व्यवस्था यांनी इतकी फास्ट आणि त्वरित केलेली, त्याच्यामुळं मी वैयक्तिक म्हणजे समाधानी आहे.
म्हणजे तुम्हाला आता गॅसच्या संदर्भात काही अडचण येत नाही, तुम्हाला वैयक्तिक ते लाभ मिळतोय आणि तुमचे पैसे वाचायला लागले असं तुमचं म्हणणं आहे.
हो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा मला लाभ मिळालेला आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना त्याची गॅस टाकी मला मिळालेली आहे.
आपल्यासोबत शिरूर गाव येथे आपले हे जे ग्रामसंस्थाची सोसायटी आहे, या सोसायटीचे माजी चेअरमन आहेत कर्डिले साहेब. तुम्हाला काय वाटतं, मोदी सरकारच्या काळामध्ये काही तोटा झाला, फायदा झाला तुम्हाला या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात? मोदी सरकारच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, या इलेक्शन संदर्भात काय वाटतं?
मोदी सरकारने पहिल्यांदा तर त्यांनी बऱ्याच वर्षात म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या.
प्रमोद गायकवाड हे व्यवसाय फॅब्रिकेशन व्यवसाय आहे, संबंध त्यांचा कन्स्ट्रक्शन लाईनशी संबंध आहे. आपण त्याच्यात जाणून घेऊ, तुम्हाला याचा काय GSTचा, नोटाबंदीचा किंवा ह्या रेराचा काही परिणाम जाणवला का? चांगला झाला का वाईट झाला?
GST आणि रेरा याचा आम्हाला काहीच परिणाम जाणवला नाही. उलट 2 नंबरमध्ये जे पर्चेसिंग व्हायचं ते आता 1 नंबरमध्ये होऊ लागलं. म्हणजे शासनाच्या करामध्ये वाढ झाली आणि आम्हाला काहीच तोटा नाही, उलट फायदा झाला.
अशा प्रकारे तुम्हाला ह्या रेराचा किंवा ह्या GSTचा काही तोटा झाला नाही, उलट ते उत्पन्न वाढलं, सरकारचं टॅक्स वाढला असं तुमचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपल्या बरोबर एक व्यावसायिक आहेत, हे टपरीधारक आहेत, वडापाव चहा वगैरे करून देतात. तुम्हाला काय सांगता येईल की तुम्हाला या सरकारच्या काळामध्ये कसं वाटतंय की मोदी सरकारने चांगलं केलं, वाईट केलंय, तुमच्या धंद्यावरती परिणाम झाला, काय अपेक्षा होती तुम्हाला?
नाही, सरकार कोणाचंही असो, परंतु सध्याच्या अलीकडच्या 2-4 वर्षामध्ये आहे ना, सर्वसामान्य आमच्यासारख्या छोट्या व्यावसायिकाला रॉकेल वगैरे काळ्या बाजाराने घ्यावं लागायचं. कधी 60 रुपये, कधी 70 रुपये, कधी 50 रुपये, मनमानी कारभारीने ते रेट ठरवायचे आणि आम्हाला ते घ्यावं लागायचं मजबुरी व्यवसायासाठी. परंतु या मोदीने म्हणण्यापेक्षा ते BJP सरकार असो या मोदी असो, जी काही ही व्यवस्था आहे या व्यवस्थेमुळे सर्वसामान्य गरीब लोकांना गॅसची व्यवस्था यांनी इतकी फास्ट आणि त्वरित केलेली, त्याच्यामुळं मी वैयक्तिक म्हणजे समाधानी आहे.
म्हणजे तुम्हाला आता गॅसच्या संदर्भात काही अडचण येत नाही, तुम्हाला वैयक्तिक ते लाभ मिळतोय आणि तुमचे पैसे वाचायला लागले असं तुमचं म्हणणं आहे.
हो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा मला लाभ मिळालेला आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना त्याची गॅस टाकी मला मिळालेली आहे.
आपल्यासोबत शिरूर गाव येथे आपले हे जे ग्रामसंस्थाची सोसायटी आहे, या सोसायटीचे माजी चेअरमन आहेत कर्डिले साहेब. तुम्हाला काय वाटतं, मोदी सरकारच्या काळामध्ये काही तोटा झाला, फायदा झाला तुम्हाला या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात? मोदी सरकारच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, या इलेक्शन संदर्भात काय वाटतं?
मोदी सरकारने पहिल्यांदा तर त्यांनी बऱ्याच वर्षात म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या, त्यांना कर्जमाफी केली आणि परत कांद्याला आता भाव नाही तर त्यांनी 2 रुपये अनुदान 31 मार्चपर्यंत जाहीर केले. त्याच्यामुळं जरी आज दुष्काळी परिस्थिती असली तरी काही प्रमाणात का होईना शेतकऱ्याला दिलासा मिळाला. कर्ज वाटपाच्या मर्यादा त्यांनी वाढवल्या, 3 लाखापर्यंत कर्ज बिगर व्याजी देण्याचे त्यांनी सर्व बँकांना सूचना दिल्या. आणि परत कांद्याला आता भाव नाही तर त्यांनी 2 रुपये अनुदान 31 मार्चपर्यंत जाहीर केले. त्याच्यामुळं जरी आज दुष्काळी परिस्थिती असली तरी काही प्रमाणात का होईना शेतकऱ्याला दिलासा मिळाला. कर्ज वाटपाच्या मर्यादा त्यांनी वाढवल्या, 3 लाखापर्यंत कर्ज बिगर व्याजी देण्याचे त्यांनी सर्व बँकांना सूचना केल्या.
सोबत एक पत्रकार सुद्धा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुम्हाला नेमकं पत्रकार म्हणून आत्ताचा जो लोकसभेचा कल आहे, मग केंद्रातला असेल, आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा असेल, तुम्हाला काय वाटतंय थोडक्यात सांगा.
मला असं वाटतंय, एक पत्रकार म्हणून आणि एक मतदार म्हणून असं वाटतंय की ज्या प्रस्थापित पक्ष आहेत आणि प्रस्थापित आमदार आणि खासदार आहेत, हे या वेळेस जनतेने बदलले पाहिजे आणि दुसऱ्या नव्या होतकरू आणि नव्या चेहऱ्यांना संधी द्यायला पाहिजे. आणि व्यक्ती बदलून काही उपयोग नाही आहे, धोरणं बदलली पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाबतीत एक निश्चित असं धोरण बनवणारं सरकार आलं पाहिजे केंद्रामध्ये.
आता या ठिकाणी आपण विचारलं शेतकऱ्यांना, त्यांना FRP हमी भाव मिळतोय, कांद्याला यांनी सांगितलं चेअरमननी की 2 रुपये अनुदान वगैरे असं काहीतरी मिळतंय प्रति किलोला. तर मग तरी देखील तुम्हाला असं वाटतंय की हे सत्ता बदलायला पाहिजे किंवा यांच्याकडे काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हे जरी असलं तरी ते पुरेसं आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या हिताची निश्चित असं धोरण केंद्र सरकारनं आखलं पाहिजे आणि दीर्घकालीन धोरण आखलं पाहिजे. त्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्या सुटणार आहेत.
अशा प्रकारे आवाज जनमताचा हा रोखठोक कार्यक्रम आपण थेट जनतेमध्ये जाऊन करतोय. या ठिकाणी सर्व क्षेत्रातले लोक या ठिकाणी आपल्याला या शिरूर तहसील कचेरीच्या बाहेर एका टपरीवरती भेटलेत आणि त्यांच्याकडून आपण रोखठोक जाणून घेतलंय की त्यांचं काय मत आहे. मग त्याच्यामध्ये पत्रकार असतील, त्याच्यामध्ये व्यावसायिक असतील आणि त्याच्यामध्ये नोकरदार असतील, सगळं माजी सैनिक असतील, सगळ्यांचं आपण मत घेतलंय. हा कार्यक्रम हा आपलं व्यासपीठ आहे आवाज जनमताचा. मी रवींद्र पोळे, आपला द्वैतिक शिरूर.